नमस्कार. 2025 गेलेलं वर्ष 2024, 2024 नरसंहाराचं साक्षीदार असलेलं कॅलेंडर 2024. मौमिता आलमची कविता, मराठी अनुवाद आमची मैत्रीण रमा जाधव. 2024 ते वर्ष, 2024 ते वर्ष ज्यानं पाहिला नरसंहार आणि ज्यानं जगाच्या शांत उदासीन मूकसंमतीचा भार वाहिला. महान नेत्यांनी घेतला नाश्ता, महान नेत्यांनी घेतला नाश्ता रक्तानं हात धुवून. या वर्षानं शिकवलं की माणुसकी म्हणजे एका फसव्या शब्दाची आतषबाजी. आणि शांतता, शांतता म्हणजे हत्याकांडाकडं केलेल्या दुर्लक्षाचं रूपक. आणि होमोसेपियन्स, आणि होमोसेपियन्स जगातील सर्वात बुद्धिमान म्हणवून घेणारी प्रजाती, पण तरीही सर्वात जास्त अपयशी ठरलेली होमोसेपियन्स. जेव्हा मी 2024च्या 12ही चौकोनांवर नजर टाकते, प्रत्येक दिवस वाटतो लहान हातांचं ताबूत आणि न संपणाऱ्या शक्यतांचं गाडलेलं स्वप्न.
2024. 2024 एक असं कॅलेंडर आहे जे नेहमीच आपल्या चेहऱ्यावर अंधुक सावलीसारखं दिसेल, आठवण करून देत राहील, आठवण करून देत राहील की आपण अपयशी ठरलो, आपण अपयशी ठरलो त्या नरसंहाराला थांबवण्यात जो आपल्या समोर निर्लज्जपणे घडत होता, निर्लज्जपणे घडत होता. 2024. नमस्कार.